पारंपरिक पद्धतीची पौष्टिक अशी गव्हाची खीर बनवून इथं तयार आहे. हे बघा, खिरीला काय छान असा कलर आला आहे, टेक्स्चर बघू शकतात किती छान आलं आहे. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? अर्चूज होम अँड किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. चला तर आज गव्हाची पारंपरिक पद्धतीची गव्हाची खीर कशी बनवायची ते बघूयात. इथं 1 वाटी गहू घेतला आहे. गहू छान, जो कुठला तुमच्याकडे ठेवणीतला गहू असेल तो घ्या आणि गहू छान स्वच्छ 2 वेळेस धुवून घ्यायचा. बऱ्याचदा गव्हाला काय असतं ना, पावडर वगैरे लावलेली असते, हे बघा धूळ असते त्यावर बसलेली, म्हणून गहू छान स्वच्छ 2 वेळेस धुवून घ्यायचा. आणि आता इथं आपण ओला केलेला गहू पाणी छान निथळून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूया. पूर्वीचे लोक काय करायचे, गहू असा धुवून घेतला की तो बांधून ठेवायचे, पण आता तेवढा वेळ नसतो कोणाकडेच, तर झटपट सांगते कसं बनवायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये पल्स मोडमध्ये गहू फिरवून घ्यायचा. हे बघा, पल्स मोड चालू बंद करून फिरवायचा, म्हणजे काय होईल, गहू जास्त बारीक पण होणार नाही. हे बघा, छान असं त्याचा कोंडा बाजूला झाला आहे. पल्स मोडमध्ये आपण गहू फिरवून घेतला आहे. बघा किती छान असा बारीक झाला आहे आणि कोंडासुद्धा त्याचा साईडला झाला आहे. हे बघा, आता एका भांड्यामध्ये आपण ह्या गहू काढून घेऊया. पूर्वी खलबत्त्यामध्ये कांडून घ्यायचे, बरीच प्रोसेस लांब प्रोसेस होती, पण ही अशा पद्धतीने जरी तुम्ही खीर बनवली सेम तशीच टेस्ट होते. हे बघा, आता कोंडा आपण बाजूला करून घेण्यासाठी यामध्ये पाणी घातलं आहे आणि बघा वर असा कोंडा आला आहे. आता ह्या स्वच्छ धुवून घ्यायचा. पूर्वीचे ज्या आपल्या आजी वगैरे होत्या त्या काय करायचा, गहू धुवून बांधून ठेवायचे, नंतर त्या कांडून घ्यायची आणि त्याचा कोंडा बाजूला करायचे. आणि आता बघा स्वच्छ 2 वेळेस मी इथं धुवून घेतला आहे, जेणेकरून खिरीचा जो गव्हाचा कोंडा आहे तो बाजूला होईल. हे बघा, छान आता गहू स्वच्छ धुवून झाला आहे. आता काय करायचं, ज्या वाटीने आपण गहू घेतला होता त्याच वाटीने 4 वाटी मी इथं पाणी घालते आहे. पाणी अगदी अचूक, हे जे प्रमाण आहे 4 वाटी अगदी अचूक प्रमाण आहे. हे बघा, आता पाणी उकडलं, पाणी उकळू द्यायचं आणि मग नंतरच त्यामध्ये गहू घालायचे. आणि बघा कोंडा अजून वर येतो उकडल्यानंतर, तर हा सर्व कोंडा काढून घ्यायचा. म्हणजे काय होईल, हे बघा छान स्वच्छ असं पाणी झालं आहे. आणि आता यामध्ये खोबऱ्याचे काप, उभे काप करून घालायचे, म्हणजे खोबरं पण छान खिरीमध्ये शिजलं जाईल. आणि अगदी 7-8 शिट्ट्या होईपर्यंत आपण हे शिजवून घेऊ. गहू आहेत म्हणून शिजायला जरा वेळ लागतो. हे बघा 7-8 शिट्ट्यांमध्ये छान असं आता ही खीर शिजली गेली. गहू बघा किती छान शिजला आहे, वाटतच नाही आहे की गहू आहे म्हणून गहू शिजवला आहे. बघा किती छान शिजला गेला आहे.
आता ज्या वाटीने, हे बघा किती छान शिजला गेला आहे. आता ज्या वाटीने आपण गहू घेतले होते तीच वाटी ठेवायची आणि त्याच वाटीने 1 वाटी गूळ घ्यायचा. आता तुम्ही कितपत गोड कमी जास्त खाता तसं तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त तुम्ही करू शकतात. हे बघा, मी त्याच वाटीने 1 वाटी गूळ घेतला आहे आणि आता हा गूळ कुकरमध्ये घालूया आणि गहू आणि गूळ छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण गॅसवर ठेवून गूळ छान वितळून घेऊ. बघा, अगदी पौष्टिक आणि रुचकर आणि चवीला खूप छान अशी ही खीर लागते. श्रावण महिन्यात विशेषतः बनवली जाते. आमच्याकडे खानदेशमध्ये शक्यतो ही खीर वर्षातून एकदाच बनवली जाते ना, आणि तीसुद्धा नागपंचमीलाच बनवली जाते. हे बघा कलर बघा, गुळाचं पाणी होईपर्यंत छान वितळून घ्यायचा गूळ. हे बघा, आणि इथं 1 चमचा साजूक तूप घेतलं आहे. तूप छान गरम झालं की त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स तळून घेते आहे. हे बघा, आता ड्रायफ्रूट्स तळून झाले की आपण ते खिरीमध्ये घालूया. आणि अगदी 5-6 दिवस, 7-8 दिवस छान ही खीर फ्रीजमध्ये राहते, टिकते. आणि दूध घालून खायची खीर खूप छान लागते चवीला. आता खिरीमध्ये बघा किती छान असा कलर, टेक्स्चर. आणि आता यामध्ये अजून आपण ड्रायफ्रूट्स घालूया. बघूनच तोंडाला पाणी येते. बघा किती छान अशी खीर बनवून तयार आहे, गव्हाची पौष्टिक खीर. हे बघा, असेच नवनवीन व्हिडिओ बघायला आवडत असतील तर Archu's Home and किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि छान अशी ही खीर बनवून तयार आहे. खूप जास्त आता यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालते आहे सगळ्यात शेवटी. गॅस बंद करायचा, वेलची पावडर आणि जायफळ घालायचं, म्हणजे गूळ असल्यामुळे जायफळ घाला म्हणजे छान अशी खिरीला चव येईल. आणि इथं आपली ही पौष्टिक अशी गव्हाची खीर बनवून तयार आहे. त्यावर वर साजूक तूप, दूध घालून खाल्ली तरी खूप चविष्ट अशी ही खीर लागते. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू